यंदा चौदा ते सोळा फेब्रुवारी या काळात रंगणार संगीतभूषण पं. राम मराठे संगीत महोत्सव. ठाणे महानगरपालिकेतर्फे आयोजित करण्यात येणार संगीतभूषण पं. राम मराठे संगीत महोत्सव यंदा शुक्रवार चौदा फेब्रुवारी ते रविवार सोळा फेब्रुवारी या काळात होणार आहे. या महोत्सवाच्या पहिल्या दिवशी ज्येष्ठ हार्मोनियमवादक पं. विश्वनाथ कान्हेरे यांना राज्यस्तरीय तसेच गायिका वेदश्री खाडिलकर-ओक यांना युवा पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. या संगीत महोत्सवास रसिकांनी भरभरून प्रतिसाद द्यावा, असे आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले आहे. डॉ. काशिनाथ घाणेकर नाट्यगृह येथे तीन दिवस हा महोत्सव सुरू असून महोत्सवाचे हे एकोणतिसावे वर्ष आहे. हा महोत्सव विनामूल्य आहे. महोत्सवाच्या प्रवेशिका पुढील आठवड्यात डॉ. घाणेकर नाट्यगृह आणि महापालिका मुख्यालय, पाचपाखाडी येथे उपलब्ध होणार आहे. महोत्सवाचा आरंभ शुक्रवारी चौदा फेब्रुवारी रोजी सायंकाळी पंडित राम मराठे यांची नात व युवा कलाकार प्राजक्ता मराठे बिचोलकर यांच्या गायनाने होईल. त्यांना स्वप्नील भिसे आणि ज्ञानेश्वर सोनवणे साथ करणार आहेत. त्यानंतर सौरभ गौरव मिश्रा यांची कथ्थक जुगलबंदी होईल. पाठोपाठ पंडित राम मराठे स्मृती पुरस्कारांचा वितरण सोहळा होईल. पहिल्या दिवसाची सांगता ख्यातनाम ज्येष्ठ गायक पंडित अजय पोहनकर यांच्या गायनाने होईल. शनिवार पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी साडेचार वाजता जुई धायगुडे पांडे यांच्या गायनाने आरंभ होईल. त्यांना स्वप्नील भिसे आणि सुप्रिया जोशी साथ करणार आहेत. त्यानंतर युवराज सोनार आणि सतेज करंदीकर यांची बासरी जुगलबंदी होईल. त्यांना तबलासाथ पंडित कालीनाथ मिश्रा करणार आहेत. सायंकाळी साडेसहा वाजता पंडित कैवल्यकुमार गुरव यांचे गायन होईल. त्यांना रोहित देव आणि ज्ञानेश्वर सोनवणे हे साथसंगत करणार आहेत. त्यानंतर रात्री आठ वाजता सानिया पाटणकर यांचे गायन होईल. त्यांना मंदार पुराणिक आणि अभिनय रवांदे साथ करणार आहेत. तर त्या दिवसाची सांगता रात्री नऊ वाजता पंडित विभव नागेशकर यांच्या तबला वादनाने होईल. रविवार सोळा फेब्रुवारी रोजी दुपारी विद्याधर गोखले लिखित आणि यशवंत देव यांचे संगीत असलेल्या संगीत बावनखणी या नाटकाचा प्रयोग होणार आहे. या महोत्सवाच्या आयोजनासाठी महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे. त्यात पंडित राम मराठे यांचे चिरंजीव संजय मराठे, मुकुंद मराठे, ज्येष्ठ कलाकार मारुती पाटील, पंडित मुकुंदराज देव, पंडित विवेक सोनार, अपूर्वा गोखले, कार्यक्रम आयोजक रवी नवले, अतिरिक्त आयुक्त एक एक संदीप माळवी, अतिरिक्त आयुक्त दोन प्रशांत रोडे, उपायुक्त माहिती व जनसंपर्क उमेश बिरारी, माहिती व जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांचा समावेश आहे.